आणि सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. बीडच्या अर्धा मसला गावात मशिदीत स्फोट झालेला आहे आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी येते, प्रशांत कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कोरटकरचा जामिनासाठी अर्ज. प्रशांत कोरटकरच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, प्रशांत कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कोरटकरनं जामिनासाठी अर्ज केलाय. 1 एप्रिलला कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. पोलिसांनी कोरटकरला ऑनलाईन हजर केलं होतं. या प्रशांत कोरटकरनंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात अवमानकारक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर इंद्रजित सावंत यांना सुद्धा धमकी दिली होती आणि धमकीचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर हाच प्रशांत कोरटकर फरार झाला होता. 1 महिन्यानंतर त्याला तेलंगणातून अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता प्रशांत कोरटकरच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर सिंग पाटील. अमर, प्रशांत कोरटकरला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर कोरटकरनं जामिनासाठी अर्ज सुद्धा केलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, प्रशांत कोरटकरच्या वकील आणि आरोपीचे वकील हे दोघेही ऑनलाईन हजर होते. त्यावेळा पोलिसांनी युक्तिवाद केला, पोलीसही ऑनलाईन होते. ज्यावेळा कोर्टामध्ये युक्तिवाद चालू झाल्यानंतर प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी त्याला जामीन द्यावा, त्याची रिलीफ करावी अशी मागणी केली, परंतु सरकारी वकिलांनी त्याला कमीत कमी 5 दिवस पोलीस कस्टडी मागणी केली. त्यानंतर पोलीस कस्टडी मागणी केल्यानंतर ह्या युक्तिवादानंतर 14 दिवस न्यायालयीन कोठडी ही मागणी केली. 14 दिवस न्यायालयीन कोठडी त्याला आता मिळाली.
जी
त्यानंतर प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी सांगितलं की आमचे सहकारी 15 मिनिटात जामिनासाठी अर्ज करतील. त्यावेळेला अर्ध्या पाऊण तासानं जामिनासाठी अर्ज करण्यात आला, परंतु जामिनासाठी सुनावणी आज होणार नाही असं न्यायमूर्तींनी सांगितलं. 1 तारखेपर्यंत त्याची रवानगी आता जे कोर्टानं सांगितलं की 1 तारखेपर्यंत त्याची रवानगी आता जेलमध्ये राहील.
जी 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 अमर, पाहायला गेलं तर प्रशांत कोरटकरला जामीन मिळणं मुश्किल झालेलं आहे आणि दुसरं म्हणजे आज न्यायालयात कशा प्रकारे युक्तिवाद करण्यात आलेला आहे?
प्रज्ञा, दोन्ही वकिलांनी युक्तिवाद ऑनलाईन केला. पहिल्यांदा सरकारी वकिलांनी आपला युक्तिवाद केला की त्याच्याकडे ज्या ज्या गोष्टी अजून तपासायच्या आहेत त्यासाठी पोलीस कोठडी मिळावी, कमीत कमी 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळावी असा युक्तिवाद चालू असताना प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी सांगितलं की त्याने सगळे गुन्हे कबूल केलेले आहेत, त्याच्या मार्फत आता काही तपास राहिला नाही. त्याने ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या सर्व पोलिसांना सहकार्य करतोय, तपास करण्यात सहकार्य करतोय, त्यामुळे त्याला जामीन मिळावा. त्यानंतर प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी सांगितलं जामीन मिळावा अशी मागणी करत असताना सरकारी वकिलांनी सांगितलं की त्याला जामीन देता कामा नये, अजून पोलीस तपास पूर्ण व्हायचा आहे.
जी ठीक
त्यावेळा न्यायमूर्तीने त्याला 14 दिवस न्यायालयीन कोठडी द्यावी अशी सांगितली, सुनावणी केली.
ठीक ठीक, धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.